T twenty world कपपूर्वी भारताला मोठा धक्का, हा मॅच विनर खेळाडू थेट थेट हॉस्पिटलमध्ये. तर T twenty वर्ल्ड कपपूर्वी भारताचा एक मोठा स्टार खेळाडू दुखापतग्रस्त झालेला आहे. तर कोणता तो स्टार खेळाडू आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर वर्ल्ड कप जिंकण्याचं स्वप्न उराशी बाळगून असलेल्या टीम इंडियाला नजर लागली की काय? सगळं काही सुरळीत सुरू असताना अचानक भारताच्या मिडल ऑर्डरचा कणाच मोडल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. T twenty world cup दोन हजार सव्वीस अवघ्या काही दिवसावर आला असताना संघातील एक हुकुमी एक्क्याला गंभीर दुखापत झाल्याने टीम इंडियाच्या गोटात चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. भारतीय संघाचा युवा स्टार तिलक वर्मा सध्या जबरदस्त फॉर्ममध्ये होता. विजय हजारे ट्रॉफीसाठी राजकोटमध्ये असताना बुधवारी सकाळी नाश्ता केल्यानंतर अचानक त्याच्या पोटात असह्य वेदना होऊ लागल्या. वेदना इतक्या तीव्र होत्या की त्याला तातडीने रुग्णालयात दाखल करावं लागलं. डॉक्टरांनी केलेल्या तपासणीनंतर त्याला पोटाची शस्त्रक्रिया करण्याचा सल्ला दिला आहे. तर बी सी सी आयने दिलेल्या माहितीनुसार तिलक वर्माला सावरण्यासाठी किमान तीन ते चार आठवडे लागणार आहेत. वीस जानेवारीपासून सुरू होणाऱ्या न्यूझीलंडविरुद्धच्या मालिकेतून तो बाहेर पडला आहे. पण आगामी टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये खेळण्यावरही आता मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. वर्मा T twenty world cup खेळणार की नाही याबद्दल आता प्रश्नचिन्ह आहे. तो न्यूझीलंड विरुद्ध टी ट्वेंटी मालिकेला मुकणार आहे, परंतु वर्ल्ड कप खेळणार की नाही याच्यावर अजून प्रश्नचिन्ह आहे. तर तिलक वर्माच्या जाण्याने टीम इंडिया किती संकटामध्ये आहे? टीम इंडियाला धक्का खरंच बसलेला आहे का? टीमचे किती नुकसान होऊ शकते? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.